बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या पंच्याण्णव लाखांच्या निधीतून नूतनीकरण केलेल्या दाराशा प्रसूतीगृहाचं लोकार्पण आठ मार्च रोजी होणार आहे.
भारतातील अग्रगण्य रसायन उद्योग बालाजी अमाइन्स संचलित बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड कंपनीनं आपली सामाजिक बांधिलकी जपत पंच्याण्णव लाख रुपये निधीतून नूतनीकरण केलेल्या महापालिकेच्या दाराशा प्रसूतिगृहाचं लोकार्पण शनिवारी आठ मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता करण्यात येणार आहे, अशी माहिती बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक एन राजेश्वर रेड्डी आणि बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. डफरीन चौक येथील महापालिकेच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतिगृहाचं नूतनीकरण केलं होतं. खाजगी रुग्णालयांप्रमाणे इथं उत्तम सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्यामुळं गरोदर महिलांची या ठिकाणी प्रसूतीपूर्व आणि नंतर उत्तम प्रकारे देखभाल आणि काळजी घेण्यात येत आहे. त्यानंतर आता लष्कर गांधीनगर नजीकच्या दाराशा प्रसूतिगृहाचं नूतनीकरण करून कायापालट करण्यात आला आहे. दाराशा प्रसूतिगृह हे अत्यंत जीर्ण अवस्थेत होतं. पालिकेच्या वतीनं या ठिकाणी मोफत उपचार करण्यात येतात, परंतु या ठिकाणच्या पायाभूत सुविधांच्या कमतरतेमुळं कर्मचारी, रुग्ण आणि महिलांची खूप गैरसोय होत होती. या अनुषंगानं महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त शीतल तेली उगले यांनी बालाजी अमाइन्सच्या व्यवस्थापनाकडं दाराशा प्रसूतिगृहाचं नूतनीकरण करण्याची विनंती केली होती. त्यांच्या प्रस्तावानुसार बालाजी अमाइन्स संचलित बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेडच्या माध्यमातून दाराशा प्रसूतिगृहाचं नूतनीकरणाचं काम पूर्ण करण्यात आलं. या नूतनीकरणामुळं प्रसूतिगृहाचं रुपडं पालटलं आहे. आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतिगृहाप्रमाणे दाराशा प्रसूतिगृहातील कर्मचारीही उत्तम व्यवस्थापन करतील अशी अपेक्षा व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांनी व्यक्त केली.
कमिशनर मॅडमने जे रिक्वेस्ट केलं होते ते दराश हॉस्पिटल पण तसंच अपग्रेडेशन करावं म्हणून. तो पूर्ण जे होता अपग्रेडेशन, जसं फ्लोरिंग आहे, बाकी टायलिंग, ऑपरेशन थिएटर, काही इक्विपमेंट, टोटल लुक चेंज करायचं असं केलं. आणि तिथं जो आपण केले तर डफरीन चौकचं जो हॉस्पिटल केले आणि तिथं केल्यानंतर तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही बघितलं, त्याचा मेंटेनन्स म्हणा की त्याचा जे ट्रीटमेंट म्हणा एकदम चांगला आहे. ते बघून आम्हाला वाटलं हे पण करायला पाहिजे, त्याचा फायदा होईल लोकांना म्हणून आपण इथं केलेत. जवळजवळ पंच्याण्णव लाखांचा खर्च आलेला आहे इथं, इन्क्लुडिंग इक्विपमेंट वगैरे करून.
जिथं तिथं जसं मेंटेन केले इथं पण तसंच मेंटेन करावा असा अपेक्षा आहे. तसं केलं तर मग बरं होईल.
महापालिकेच्या दाराशा प्रसूतीगृहात संपूर्ण इमारतीची डागडुजी, दुरुस्ती आणि मजबूतीकरण करणं, नवीन विद्युतीकरण, प्लंबिंग, टाईल्स आणि फरशीकरण, पी ओ पी अंतर्गत मांडणी बदलणं, रंगकाम, नवीन वैद्यकीय उपकरणं, साहित्य पुरवणं आदी जवळपास पंच्याण्णव लाखांची कामं करण्यात आली आहेत, असं व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांनी सांगितलं. सोलापूर, धाराशिव आणि हैदराबाद या ठिकाणाहून कंपनीचं उत्पादन आणि कामकाज सुरू आहे. सी एस आर ही तर अलीकडील काळातील सरकारनं आणलेली संकल्पना आहे. मात्र बालाजी अमाइन्स परिवारानं समाजाप्रती आपण काही देणं लागतो ही भावना सुरुवातीपासूनच जपली आहे. बालाजी फाउंडेशनच्या माध्यमातून सतत सामाजिक कार्यात योगदान दिलं आहे. पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे म्हणाले की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहाच्या नूतनीकरणामुळं रुग्णांची संख्या दुप्पट झाली आहे. त्याचप्रमाणे दाराशा हॉस्पिटलमध्ये देखील चांगली रुग्णसेवा मिळेल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
ते दाराशा प्रसूतिगृह आहे याच्या नूतनीकरणात जेव्हा मी त्यांना प्रस्ताव दिला तर रेड्डी साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता हे सुद्धा करण्याची तयारी दर्शवली होती. दाराशा प्रसूतिगृह हे आपलं जे लष्कर भाग किंवा पूर्व भागातील हे प्रसूतिगृह आहे. याही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणतो ना की समाजातील मध्यम वर्ग आणि निम्न मध्यम वर्ग किंवा आपण म्हणू की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे असतात अशा सर्व वर्गातील या भागामध्ये लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या रुग्णांचं जे प्रमाण आहे म्हणजे महिला प्रसूतीला जे येतात त्यांची सुद्धा संख्या मोठी आहे आणि मग या ठिकाणी येणाऱ्या या महिलांसाठी चांगल्या प्रकारची सेवा उपलब्ध असायला हवी. एक जसं की एखाद्या खाजगी रुग्ण रुग्णालयात गेल्यानंतर जो एक आपण म्हणतो ना एक एक एकंदरीत जो ॲम्बियन्स असतो तसा ॲम्बियन्ससुद्धा महापालिकेच्या प्रसूतिगृहात असायला हवा. या उदात्त आशय हेतून आणि सामाजिक दायित्वाच्या भूमिकेपोटी बालाजी अमाइन्स असेल किंवा बालाजी स्पेशालिटी केमिकल्स असेल या समूहाचे जे सर्वेसर्वा आहेत श्री रेड्डी बंधू आपण म्हणूया, त्यांचे बंधू पण सोबत आहेत, तर त्यांच्या माध्यमातून या दाराशा नूतनीकरणाचा हा जो उपक्रम आहे या ठिकाणी राबवलेला आहे. या उपक्रमाचं लोकार्पण जे आहे हे आपण उद्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ठेवलेलं आहे. पण मला असं वाटतं की या ठिकाणी पूर्वीची परिस्थिती काय होती, आताची परिस्थिती काय होती किंवा काय काय बदल झालेला आहे, कोणत्या कोणत्या नवीन सुविधा या ठिकाणी देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
इथं सुसज्ज लेबर रूम, ऑपरेशन थिएटर, दोन वॉर्ड आणि पेशंटच्या सोयीसाठी सोनोग्राफी, ओ पी डीचं सगळं सु नूतनीकरण झालेलं आहे. खूप चांगलं नूतनीकरण नूतनीकरण करून दिलेलं आहे रेड्डी सरनी. आणि इथं सगळं सुविधा गरीब लोकांसाठी मोफत आहे.
त्यांनी सेवा त्यांची सेवा करण्यासाठी एवढं सगळं चांगलं हॉस्पिटल करून दिलं, त्याच्यासाठी आभार आहे रेड्डी सर.
या पत्रकार परिषदेला डॉक्टर रेणुका लहांडे, प्रसाद सांजेकर यांची उपस्थिती होती.